हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. दुसरा श्लोक वाचत आहोत आणि त्यातलं तात्पर्य आपण 11व्या पॅरेग्राफपासून, 11व्या पॅरेग्राफमधल्या तिसऱ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. म्हणजे जर तुम्हाला शोधण्यासाठी मार्गदर्शन करायचं असेल तर चार चार ओळींचे जे श्रीमद भागवतमचे श्लोक आहेत आणि त्यानंतरचा जो पॅरेग्राफ सुरू होतोय तो 11व्या पॅरेग्राफ आहे आणि त्यातल्या तिसऱ्या ओळीपासून आपण आता वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भक्तांची सेवा करण्याची संधी नारदांनाही मिळाली आणि केवळ त्यांच्या सत्संगामुळे सर्व धर्मांचे परमलक्ष त्यांना प्राप्त झाले. तर इथे जरी नारद मुनी लिहिलं आहे तरी आपण जाणावं की नारद मुनींचं जे पहिला जन्म होता, पूर्वीचा जन्म होता, त्यात तो उल्लेख आहे. म्हणजेच काय, भक्तांची सेवा करण्याची तो जो दासी पुत्र होता त्याला संधी मिळाली आणि अशा या भक्तांच्या सत्संगामुळे सर्व धर्मांचे परम लक्ष त्या दासीपुत्राला प्राप्त झाले. तर भक्तांची सेवा करण्याची संधी आहे ती नेहमीच भगवंतांच्या कृपेने प्राप्त होते. आणि त्यांना म्हणजे नारद मुनी जे पूर्वजन्मीचे दासीपुत्र होते त्यांनाही अशीच भगवंतांच्या कृपेने संधी प्राप्त झाली. आणि इथे दिलं आहे ना की भक्तांचा संग त्यांना मिळाला, सत्संग मिळाला. तर भगवान श्रीकृष्णांच्या महान भक्तांचा संग किती महत्त्वपूर्ण आहे ते आपण यावरून जाणू शकतो. आणि त्यामुळे आपल्या जीवनात जे कोणी भक्त आहेत तर त्या भक्तांशी आपण नेहमी आदराने प्रेमानेच वागलं पाहिजे. सगळ्यांशीच आपण आदराने आणि प्रेमाने वागलं पाहिजे. आपण कोणाचाच अपराध अपमान करायचा नाही. जसं वैष्णवाचार्य एक सुंदर उदाहरण देतात की भांडी जी आहेत, आपण जर घरात बघतो तर जवळजवळ जेव्हा भांडी ठेवली जातात तेव्हा काय आहे, त्याचा आवाज होणारच. तसंच आपण सगळे भक्त एकत्र येतो तेव्हा कसं असतं, विविध प्रांतातील विविध विचारांचे भक्त एकत्र येऊन सेवा करतात. तर प्रत्येकाच्या विचारात फरक असणारच आहे.
हे आपण लक्षात घ्यायचं. मात्र प्रत्येक भक्त आहे त्याची सेवा करण्याचा विचार काय असतो, म्हणजे सगळे भक्त सेवा करतात, त्यांचं ध्येय काय असतं, त्यांना केवळ भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करायचं असतं. हा एकच विचार सगळ्यांच्या मनात असतो आणि याच एका विचाराने सगळ्या भक्तांनी भगवंतांच्या सेवेमध्ये सहभागी व्हायचं असतं, व्हायला हवं असं वैष्णव आचार्य समजवतात. तर महान भक्तांचा संग या दासीपुत्राला मिळाला, त्यांची सेवा करण्याची संधी मिळाली, त्यांचं मार्गदर्शन त्याला प्राप्त झालं. तर ते जे सगळे महान भक्त होते ते या छोट्याशा 5 वर्षाच्या बालकाच्या सेवेने आणि वागणुकीने अतिशय प्रसन्न झाले आणि भगवान श्रीकृष्णांची शुद्ध भक्ती कशी करायची याचं मार्गदर्शन त्या महान भक्तांनी त्या दासीपुत्राला केलं. आणि नंतर चातुर्मास पूर्ण झाला आहे, त्यामुळे ते सगळे भक्त आहेत ते आपल्या स्वतःच्या पुढच्या कार्यासाठी निघून गेले. इथे आणखीन एक आपण शब्द वाचला, त्यांच्या सत्संगामुळे सर्व धर्मांचे परम लक्ष त्यांना प्राप्त झाले. तर सर्व धर्मांचे परम लक्ष तर ते काय आहे? भगवान श्रीकृष्णांची शुद्ध भक्ती. तर तो जो बालक आहे दासीपुत्र, त्याला महान भक्तांचं मार्गदर्शन मिळालं आणि त्यामुळे सर्व धर्मांचं परम लक्ष अशी भगवान श्रीकृष्णांची भक्ती कशी करायची हे मार्गदर्शन मिळालं आणि तो भक्तिमय कार्यामध्ये मग्न झाला. पुढे वाचते आहे, श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे सवय पुंसा परो धर्मो यतो भक्तिर अधोक्षजे. हा श्लोक आहे श्रीमद भागवतमचा 1.2.6. सर्व धर्माचे परम लक्ष्य म्हणजे भक्ती होय. सवय पुंसां परो धर्मो यतो भक्तिर अधोक्षजे अहैतुकी अप्रतिहता ययात्मा सुप्रसीदती. सवय पुंसां परो धर्म, तर पुंसाम म्हणजे मानवासाठी, परो म्हणजे सर्वश्रेष्ठ धर्म काय आहे? यतो भक्तिर अधोक्षजे. अधोक्षजे म्हणजे कोण? भगवान श्रीकृष्ण. त्यांची भक्ती करणं हाच मनुष्यासाठी परोधर्म आहे, सर्वश्रेष्ठ धर्म आहे. कशी भक्ती करायची त्यांनी? अहैतुकी अप्रतिहता. अहैतुकी म्हणजे कोणताही हेतू, भौतिक मला हे प्राप्त व्हायला पाहिजे, ते प्राप्त व्हायला पाहिजे, असा कोणताही हेतू मनात न ठेवता त्यांनी भक्ती केली पाहिजे. आणि अप्रतिहता म्हणजे अखंड स्वरूपाची त्यांनी भक्ती करायला हवी.
तर अशा भक्तीने आत्मा आहे तो पूर्णपणे प्रसन्न होतो, तृप्त होतो. अहैतुकी अप्रतिहता ययात्मा सुप्रसीदती. आपण हे जाणलं आहे. आता पुढे वाचूया. सामान्यतः धार्मिक लोकांना माहीत नसते की सर्व धर्मांची परमसंसिद्धी म्हणजे भक्तियोगाची प्राप्ती होय. तर परमसंसिद्धी म्हणजे काय आहे? विविध धर्मांचं पालन करण्यामागचा उद्देश काय आहे? हाच आहे की भगवान श्रीकृष्णांची शुद्ध भक्ती प्राप्त करणं. तर हाच मनुष्यासाठी सर्वश्रेष्ठ धर्म आहे, भगवंतांची विशुद्ध भक्ती करणं. पण सामान्य लोक आहेत जे, त्यांच्याबद्दल काय म्हटलंय, धार्मिक लोक आहेत, त्यांना हे काही माहिती नाहीये. भक्तियोगाची प्राप्ती होय, सर्व धर्माचं परमसिद्धी म्हणजे भक्तियोगाची प्राप्ती आहे, हे त्यांना काही माहिती नसतं. ते काय करतात, त्यांचं ध्येय काय असतं, मला फक्त या धार्मिक कार्य करायची आहेत. ते केवळ कर्मकांडामध्येच अडकून पडतात. मनुष्य जीवनाचा उद्देश भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करून भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांप्रती प्रेम भक्ती प्राप्त करायचं आहे, हे ज्ञान या सामान्य धार्मिक लोकांना नसतं. <clears throat> पुढे वाचते आहे. 8व्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकामध्ये आपण पूर्वीच चर्चा केल्याप्रमाणे, तर हा 8व्या अध्यायाचा शेवटचा श्लोक आहे 8.28. आपण आताच थोड्या वेळापूर्वी त्याची चर्चा केली होती. वेदेषु यज्ञेषु तपसु चैव. सामान्यतः आत्मसाक्षात्कारासाठी वैदिक ज्ञान हे आवश्यक असते, परंतु नारद कधीच आध्यात्मिक गुरूंच्या आश्रमी गेले नाही आणि त्यांना वैदिक सिद्धांताचे शिक्षणही प्राप्त झाले नाही, तरीही त्यांना वेद अध्ययनाचे परमफल प्राप्त झाले. तर हा जो 8.28 आहे तो श्लोक काढूया. वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव. तर हा श्लोक आहे त्याचा पहिला जो तात्पर्याचा पॅराग्राफ आहे त्यामध्ये श्रील प्रभुपादांनी वेद अध्ययन जे गुरूंच्या, आध्यात्मिक गुरूंच्या आश्रमात जाऊन विद्यार्थ्याला करावं लागतं त्याच्याबद्दल विस्तृत माहिती आपण आधीच त्याचा अभ्यास केला आहे. कुणाला हवं असेल तर 8.28चा पहिला आणि दुसरा पॅराग्राफ वाचला तर वेद अध्ययन करण्यासाठी शिष्य आहे तो गुरूंच्या मार्गदर्शनाखाली कसा त्यांच्या आश्रमात जाऊन राहतो आणि कशा रीतीने त्यांनी त्यांची सेवा करून सगळं कार्य करायचं आहे ते सगळं आपण वाचलेलं आहे आणि तुम्ही पण वाचू शकता.
थोडक्यात काय, तर शिष्याला गुरुकुलात गुरूंच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्ष तपश्चर्येचं जीवन जगत वेद अध्ययन करावं लागतं, वैदिक शास्त्राचा अभ्यास करावा लागतो. तर हे जे वैदिक ज्ञान आहे ते आवश्यक आहे. एवढं आपल्याला कळलं की जर आत्मसाक्षात्कार करायचा असेल तर वैदिक शास्त्र माहिती असायला हवं, त्याचा अभ्यास आवश्यक आहे. तर हा जो 5 वर्षाचा बालक आहे दासीपुत्र, म्हणजे नारद मुनी हे आपलं पहिल्या आधीच्या जीवनाबद्दल सांगतात, आधीच्या जन्माबद्दल सांगतात. तर या दासीपुत्राने हे जे वर्णन केलंय 8.28 मधलं, हे काहीच केलेलं नाहीये त्यांनी. जसं आपण इथे वाचलं की ते नारद कधीच आध्यात्मिक गुरुच्या आश्रमी गेले नव्हते, वैदिक सिद्धांताचे शिक्षणही त्यांनी प्राप्त केले नव्हते, पण तरीही त्यांना वेद अध्ययनाचे परमफल प्राप्त झाले. तर गुरूंच्या आश्रमात कधी गेले नाहीत तरीही काय आहे, जसं 8.28 मध्ये आपण जाणलं की जो कोणी भगवंतांची भक्ती करतो, म्हणजे भगवान श्रीकृष्णच म्हणत आहेत, ते शब्दच वाचते आहे मी 8.28 मधलं भाषांतरातलं, की केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने मनुष्य आहे त्याला सर्व काही प्राप्त होतं. म्हणजे वैदिक शास्त्रात सांगितलेली सगळी जी कर्म आहेत त्याचं जे फळ मिळणार आहे ते सगळं त्याला प्राप्त होतं आणि जीवनाच्या अखेरीस त्याला परमशाश्वत धामाची, गोलोक वृंदावनाची, भगवत धामाची प्राप्ती होते. तर श्रील प्रभुपाद आता पुढे लिहितायत ते वाचूया. हा मार्ग इतका प्रभावी आहे की धार्मिक विधींचे नियमितपणे पालन केले नाही तरी मनुष्य परमसिद्धीपर्यंत उन्नत होऊ शकतो. तर हा इतका भक्ती मार्ग आहे, तो इतका प्रभावी आहे की एखाद्या व्यक्तीने धार्मिक विधींचं नियमितपणे पालन पण केलं नाही तरीही काय आहे, तो परमसिद्धीपर्यंत उन्नत होऊ शकतो. तर एखादा व्यक्ती वर्णाश्रमाचे जे विविध नियम आहेत त्यांचं त्यांनी पालन केलं नाही, तो पालन करू शकला नाही, मात्र त्यांनी भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांच्या मार्गदर्शनानुसार रोज नियमितपणे निष्कपट भावनेमध्ये स्वतः कोणतीही भोग भावना न ठेवता भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्यासाठी भक्तिमय सेवा तो अगर जर करत राहिला तर त्याची परमसिद्धीपर्यंत उन्नती होते. तो भगवान श्रीकृष्णांची प्रेम भक्ती आहे ती प्राप्त करू शकतो. आणि म्हणून इथे म्हटलं आहे की हा भक्तिमार्ग इतका प्रभावी आहे की धार्मिक विधींचे नियमितपणे पालन केले नाही तरी मनुष्य परमसिद्धीपर्यंत उन्नत होऊ शकतो. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.